नंदुरबार जिल्ह्यात नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेची इमारतीची दुरावस्था झाली असून अनेक वेळेस प्रशासनाला निवेदन देऊन देखील जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती होत नसल्याने खांडबारा परिसरातील ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केले आहे या आंदोलनात सरपंच अजय गावित यांच्यासह परिसरातील अनेक नागरिकांनी जिल्हा परिषदेसमोर अर्धनग्न आंदोलन केलं खांडबारा जिल्हा परिषद शाळेच्या दुरुस्ती व नवीन इमारतसाठी शिक्षण विभागाने निधीची मागणी केली असल्याचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन तुरतास रद्द करण्यात आले आहे मागणी पूर्ण न झाल्यास आणखीन तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे सलाउद्दीन लोहार भ्रष्णचिन्ह न्यूज शहाद आंदोलन करता येते काय विषय काय वेळ आलेली आपल्यावरती सायब आमची खांणबारा जिल्हा परिषद शाळा ही पंच्याऐंशी वर्ष जुनी इमारत आहे अक्षरशः तिचे पत्रे फुटून गेलेले भिंत पडायच्या कंडिशन मध्ये आम्ही वारंवार अर्ज देऊनही आमच्याकडे कोण लक्ष देत नाही आमच्या सगळे आम्ही आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे स्वतःच्या जीव धोक्यामध्ये घेऊन तिथं शिक्षण घेत आहे आणि एकीकडे अधिकारी हे सीमध्ये बसून फक्त सरकारचे फुकट पगार घेते आम्हाला वारंवार तक्रार करूनही आम्ही शेवटी दहा तारखेला निवेदन दिलं की व आमचं तात्काळ तुम्ही काहीतरी एक तर दुरुस्ती करून द्या एक तर नवीन इमारत मंजूर करून द्या तरीही शासन आमच्याकडे बघायला तयार नाही त्या त्या अनुषंगाने आम्हाला ही आता ही अवस्था म्हणजे ही पाळी येऊन गेली आहे नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून ही आदिवासी लोकांना नाही भेटत नसेल तर आदिवासी लोकांनी कुठं जायचं हा हो आम्हाला प्रश्न पडला आहे येणाऱ्या काळात जर आणखी आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या नाही भेटला नाही तर येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण नग्न आंदोलन करू हा शासनाला आम्ही इशारा देत आहे